yawal येथील तहसील कार्यालयामध्ये बुधवार दिनांक 3 जुलै रोजी दुपारी 3 वाजता आपले सरकार सेवा केंद्राच्या संघटनेच्या वतीने निवेदन देण्यात आले आहे व yawal शहरात अनेक खाजगी आपले सरकार सेवा केंद्र CSP centre हे चुकीच्या स्थळी आणि मनमानी कारभार करत असून त्यांच्याविरुद्ध दंडात्मक आणि फौजदारी कारवाई करण्यात यावी अशी त्यांनी मागणी केली आहे. yawal येथील तहसील कार्यालयात निवासी नायब तहसीलदार संतोष विनंते यांच्याकडे yawal तालुक्यातील आपले सरकार सेवा केंद्र संचालकांच्या संघटनेच्या वतीने निवेदन देण्यात आले आहे. यात त्यांनी म्हटले आहे की yawal शहरामध्ये अनेक खाजगी आपले सरकार सेवा केंद्र CSP centre चुकीचे स्थळ आणि चुकीच्या ठिकाणी आपल्या IDचा वापर करून ते कामकाज करत आहे आणि त्यांच्याकडे येणाऱ्या ग्राहकांकडून ते मनमानी पद्धतीने पैसे देखील वसूल करत आहेत. त्यांच्यामुळे ग्रामीण भागात आपले सरकार सेवा केंद्र चालवणाऱ्या या चालकांची बदनामी होत आहे. तेव्हा या खाजगी आपले सरकार सेवा केंद्र चालकांच्या CSC ID व महा ऑनलाईन IDची मॅपिंग तपासावी, कारण ते आपले मॅपिंग असलेले ठिकाण सोडून इतरत्र गावामध्ये अवैधरित्या काम करीत आहे आणि नागरिकांनी दिलेल्या सेवा पोटी ठरवून दिलेल्या रकमेपेक्षा जास्त रक्कम ते ग्राहकांकडून घेत आहे. म्हणून त्यांची चौकशी करावी व त्यांच्याविरुद्ध फौजदारी स्वरूपाचे गुन्हे दाखल करण्यात यावे अशी मागणी निवेदनातून त्यांनी केली आहे. सदरचे निवेदन देते प्रसंगी संघटनेचे अध्यक्ष संजय तायडे, उपाध्यक्ष हर्षल सोनवणे, सुलतान patel, रौनक तळवी, प्रभाकर तायडे, हरीश चौधरी, संजय कपले, मोईनुद्दीन तळवी, दिलीप धनगर, सुजाता ढाके, दीपमाला पारधे, पूनम धनगरसह आदींची उपस्थिती होती.
नमस्कार, लोकलाईव्ह. नमस्कार, लोकलाईव्ह.
नाही सर, आम्ही जी रिसर्च फी आहे तीच घेऊन आम्ही सगळ्या सुविधा पुरवित आहे. नाही सर, आम्ही जी रिसर्च फी आहे तीच घेऊन आम्ही सगळ्या सुविधा पुरवित आहे.
की खाजगी सेतू केंद्र यांनी जो अर्ज केलेला आहे याला काहीही बेस नाही आहे. यांनी हे चुकीचे आरोप ग्रामपंचायत केंद्र चालकांवर लावलेले आहेत. तरी आम्ही त्या अनुषंगाने आज मॅडम यांना भेटणार आहोत आणि हे बातमी खोटी आहे आणि जर कोणी दोषी असेल तर त्याच्यावर निश्चितच कारवाई व्हायला पाहिजे असं आमचं म्हणणं आहे.
काय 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 मागणी आहे आपल्या या संदर्भात?
त्यांनी अजून एक आरोप केलेला आहे की
आज आपण yawalचे तहसीलदार यांना शासकीय संगणक ऑपरेटर यांच्या मागणीसंदर्भात निवेदन देत आहेत, त्याबद्दल आपलं काय म्हणणं आहे?
सर, त्या खाजगी केंद्र चालकांनी जो आमच्यावर आरोप लावला आहे हा आरोप चुकीचा आहे. आम्ही शासनाच्या नियमानुसार व शासनाच्या बंधनात व आमच्या ग्रामविकास अधिकारी किंवा ग्रामसेवक यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही त्यांच्या नियमानुसार काम करतो. यांनी जे सरळ सरळ चुकीचा किंवा जास्त पैसे घेऊन तुम्ही दाखले देता वगैरे, इतर ठिकाणी सुविधा यांचे पण बाहेर खाजगी ठिकाणी भरपूर गावोगावी केंद्र आहे, एकेका केंद्र चालकाचे खाजगी.
बरं, असे काही फलक या पत्र दाखल्यावगैरे संदर्भात असे शासनाचे काही आदेश आहे का? का ते परिपत्रक कसं लावण्यात यावं, काय कसं लाभार्थ्याकडून किती पैसे आकारणी करण्यात यावी?
परिपत्रकाचा हा आहे सर, लाभार्थ्याकडून 33 रुपये 26 पैसे आकारण्यात यावे असं परिपत्रक आहे, शासकीय परिपत्रक आहे.
शासकीय परिपत्रक आहे. तरी असे असताना ते लोक जास्त पैसे.
आणि आताच्या या लाडक्या बहीणच्या योजनेत आताच तुम्ही चालू बघू शकता सर, कोणते कोण जास्त पैसे घेता हे तुम्हाला चालू तिथे yawalमध्येच संदर्भात येऊन जाईल.
काय झालं तुमचा दाखला? इथे सेम पेंडिंग आहे, सही दिली आपण होईल वापस क्लिअर. कोणते क्लिअर झाले का तुमचे? कोणते बाकी आहे? किती जण?
किंवा वरतून काही आपल्याला काही गाईडलाईन आल्या तर काय होऊन जातं की जे आहे तेवढे फक्त जेवढे आहेत रजिस्ट्रेशन त्यांनी पाहिले. मी मागवलं होतं जिल्ह्यावरून की yawal तालुक्यामध्ये किती रजिस्ट्रेशन आहे, कुठं कुठं सेतू आहे. तर जेव्हा मिटिंग कॉल करतो तर फार संख्या कमी असते. तर एकाच वेळेला एवढ्या जणांना मेसेज द्यायचा असतो तर फक्त बोटावर मोजणारे लोक असतात.
आजपर्यंत आमच्या कधी पंचायत समितीला लेटर दिलं तर आम्ही
नाही, काय होतं सर माहिती आहे का? आपले जे इथले जे कर्मचारी आहेत ते फक्त खाजगी सेतू सुविधावाल्याला सांगता की तुम्ही बोलवून घ्या, त्याच्यामुळे आम्हाला ग्रामपंचायतीला बोलवत नाही. आमच्या ग्रामपंचायतीला एका
नाही तर आमच्या BM ने बी सांगितलं सर.
माझ्याकडे आता माहिती आहे का, मी आल्यापासून माझी पद्धत आहे, मी इथं कोणाला काही म्हणत नाही. दाखले आले, चेक केले की इमिजिएटली मी आता परवाच्या दिवशी 2000 दाखले होते. आता आपल्याकडे जवळजवळ आपल्या पोर्टलवर जवळजवळ 12,000 दाखले. जे लाडली बहीणचा जो विषय आला त्याच्यामुळे इतके दाखले वाढले की काही लोकांना एवढं सांगून अवेअरनेस करून की आवश्यकता त्या गोष्टीची गरज नाही, जमून जायची गरज नाही, तरी लोक ते काढतायत.
तरी लोक ऐकत
ते काय आपल्याला आपण ते सांगू शकत नाही.
सांगू शकत.
ते टाकते आपल्याकडे टाकले, आपल्याला देणं भाग. त्याच्यामुळे ती साईट जाम झाली की 3500 दाखले सोडून सुद्धा त्या लोकांना पर्यंत पोहोचत नाही. कारण काय, ते ताटून पडले ते दाखले आता.
हा अटकलेले
म्हणजे आता 9500 आपल्याकडे दाखल्याचं पेमेंट आहे. आता बरेचसे दाखले तपासले मी, आता ते तपासून माझ्या याच्यावरती आहे, तर म्हटलं ते दाखले उद्या, नाही तर मी पुन्हा अजून 2000 दाखले अप्रुव्हल करेल, ते सुद्धा आठवून पडतील. पण याच्यात गंमत अशी झाली की खरोखर जे विद्यार्थ्यांचे जे आहेत ते उत्पन्न दाखले भेटत नाही विद्यार्थ्यांना.
शैक्षणिक त्यांना त्यांना भेटेल. आणि सर जे तुम्ही अप्रूव्ह केलेले आहे ते पण तिच्यात आले नाही आहे.
म्हणजे ती हा म्हणजे साईट इतकी जाम होऊन गेलेली आहे की मी नाईलाज तो मी चेक करतोय, त्याला लगेच सांगतो तुम्ही विद्यार्थ्याला बाबा याचं काउंटर सर आपण याचं करून दिलेलं आहे, तर त्याला तो दिला नाही. म्हणजे आता हा प्रॉब्लेम आहे. आम्ही आता पोर्टलवर सुद्धा तक्रार केलेली आहे, एनआय सुद्धा घेतलं कळवलेलं आहे आणि स्वप्नीलला सुद्धा कळवलं. स्वप्नीलने एक साईट सांगितली, ती पण प्रयत्न करतोय जेणेकरून दाखले मुलांना मिळाला पाहिजे.
मुलांना मिळायला पाहिजे.
माझं सगळ्यात पहिले काय आहे की प्रायोरिटी मुलांची, विद्यार्थ्यांची, पण त्याला टाइम लिमिट आहे.
त्याच्यात कसं सर, खाजगीवाल्याने 1 ते 3 मध्ये दाखले अप्रूव्ह त्यांचे वाटवून गेले आणि ग्रामपंचायतचे पेंडिंग आहे.
आमचे आहे.
हे याचा तफावत आहे.
नाही, आता आम्ही इथं काय.